नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भोकरपाडा तालुका दिंडोरी शिवारात मोकळ्या जागेत मेंढ्या बकऱ्यांचं तात्पुरता निवारा करून राहणाऱ्या दहेगाव तालुका नांदगाव येथील मेंढपाळावर अज्ञात सहा जणांच्या टोळीने दरोडा टाकत एका महिलेसह चौघांना जबर मारहाण करीत एक बकरी व दोन मोबाईल असा चौतीस हजारांचा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली असून याबाबत वणी पोलिसात अज्ञातांवर दरोडाचा गुन्हा दाखल केलाय. दिंडोरी तालुक्यातील भोकरपाडा गावाच्या शिवारात दहेगाव तालुका नांदगाव येथील मेंढपाळ श्रावण समाधान वाघमोडे हे कुटुंबातील सदस्यांसह मेंढ्या चारण्यासाठी काही दिवसांपासून आलेले असून ते भोकरपाडा जवळील मोकळ्या जागेत मेंढ्या बकऱ्यांना तात्पुरते सुरक्षा कवच करून पाल टाकून राहत होते. दरम्यान रविवार दिनांक पंचवीस मे रोजी दिवसभर मेंढ्या बकऱ्यांना परिसरात चारून आणून तात्पुरते वास्तव्याच्या ठिकाणी रात्री नऊ वाजेच्या सुमारास जेवण करून विश्रांती घेत असताना पिकअपमधून आलेल्या सहा जणांच्या टोळक्याने त्यांच्या वस्तीवर येऊन मेंढ्या व कळपातील एक बकरी जबरदस्तीने घेऊन जाऊ लागले. यावेळी श्रावण समाधान वाघमोडे वर्ष चोवीस यांनी विरोध केला असता अज्ञात सहा इसमांनी संगनमत करून हातातील लोखंडी गजाने श्रावण वाघमोडे, भाऊ दुर्योधन वाघमोडे, बाळा वाघमोडे, तारुबाई शिंदे, जोगीनाथ कोरळकर यांना जबर मारहाण केली आहे. तसेच जबरदस्तीने एक शेळी व त्यांच्याकडील दोन मोबाईल हिसकावून घेत पलायन केले. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, Nashik.
आम्हाला मारलंय. दोन जण आले होते. त्यांनी अचानक आम्हाला मेंढरू मागितलं, आम्ही दिलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं की मालक आल्यावर देतो आम्ही. तोपर्यंत त्यांनी लगेच मारणं सुरू केलं आणि पिकअप होती त्यांची, पिकअपमध्ये चार पाच जणं होते, ते पण आले, त्यांनी गजानी मारले. आम्ही जेवण करून बसलोच होतो, अचानक आले आणि मारलं.